नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 27 ऑगस्ट 2024. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या market मध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळत आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोज असेच बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या आपल्याला अशा कमेंट येत आहेत की सोयाबीनचे बाजारभाव वाढतील का? तर ते मी कन्फर्म सांगू शकत नाही, कारण मी दररोज जे market मध्ये रिअल बाजारभाव सोयाबीनला व म्हणजे सोयाबीनला हळदीला रिअल बाजारभाव मिळत असतात तेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करत असतो. तर मी कन्फर्म असे पुढचे बाजारभाव सांगू शकत नाही, वाढतील का न वाढतील हे. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच सोयाबीनला काय भाव मिळते बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. काय भाव लागला मामा या सोयाबीनला?
43.
4300 का? भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या सोयाबीनला भाव लागलेला आहे 4342 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहे मामा हे?
6 कट्टे.
6 कट्टे का? नाव काय म्हणले तुमचं?
मदन नानोटे.
मदन नानोते.
नानोटे.
कोणत्या गावचे?
दुबळवेल.
हां, दुबळवेल का?
दुबळवेल.
बरोबर, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim market मध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4300 4326 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4150 रुपयापासून ते 4202 रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर 4340 रुपये 4343 रुपये असा आज Washim market मध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. सोयाबीनची आवक आलेली आहे 7000 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.